आत्मा नमस्ते.
नमस्ते.
आत्मा नमस्ते.
तर यस, ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी सोबतचा आपला छानसा प्रवास आपल्या सोबत शेअर करत आहेत. आपल्या सगळ्यांनी अगोदरच कॉमेंट दिली आहे, छान दिसत आहे, छान दिसत आहे, थोडं छान मस्त एकदम आपल्या लीनाताई. चला तर लीनाताई, जय गजानन.
जय गजानन.
आत्मा नमस्ते. अच्छा, स्वामी समर्थांचा फोटो आहे मागे, आहे ना? ओके, स्वामी समर्थ.
हा, स्वामी समर्थ.
तर बघा, ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी सोबतचा आपला प्रवास तुम्हाला शेअर करायसाठी तुम्ही आलेले आहात, तयार आहात ना?
हो हो.
लीनाताई, तुमचा परिचय द्या छान, आणि खरंच तुम्ही खूप छान दिसत आहेत, खूप.
Thank you, thank you सर्वांना.
परिचय.
माझा परिचय, मी लीना लक्ष्मण तांबे, मुंबई अंधेरी मरोळमध्ये राहते, गृहिणी आहे. माझा रेखीमध्ये येण्याचा मला असं वाटलं की मला शारीरिक प्रॉब्लेम होते, झोप येत नव्हती मला.
बर.
हा, झोप येत नव्हती मला.
हा.
हा, संधिवातामुळे माझे सांधे दुखत होते, बॉडी पेन होत होतं मला.
हा.
तर एकदा असं डॉक्टर आयुर्वेदिक औषध करून सुद्धा मला थोडं तात्पुरतं बरं वाटायचं आणि पुन्हा तसंच मग गोळ्या बंद झाल्या का मग पुन्हा तसंच बॉडी पेनवर व्हायचं, सांधे दुखायचे, असं हा त्रास होता.
हा. हा.
मी व्हिडिओ बघता बघता, व्हिडिओ युट्यूबवरती बघता बघता तुमचा व्हिडिओ मला मिळाला, रेकी म्हणून.
हा.
हा, रेकी म्हणजे काय हे मला काय माहित नव्हतं, पण तुमचा व्हिडिओ बघितल्यानंतर आणि तुमचे लोकांनी अनुभव बघितले, तो अनुभव तोही व्हिडिओ बघितला.
हं.
त्यानंतर मला वाटलं की खरंच आपण सुद्धा रेखीमध्ये आणि रेखीमध्ये जॉईन व्हायलाच पाहिजे. रेखीमध्ये मी तुम्हाला युट्यूबवरती व्हिडिओ बघून मी तुमचा व्हॉट्सअप नंबर आहे त्याला लगेचच मी जॉईन झाली आणि तुम्हाला मेसेज केला, मॅडम मला रेकीला ऍडमिशन घ्यायचं आहे म्हणून. माझ्या अगोदर म्हणजे 15 दिवस अगोदर हा तुमचा क्लास सुरू झाला होता. हा, तर तुम्ही बोलायला तुम्ही या, ठीक आहे, कालच एक ऍडमिशन झालंय, तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही जॉईन होऊ शकता. लगेचच मी जॉईन झाले. त्यानंतर म्हणजे माझे सगळेच प्रॉब्लेम हळूहळू हळू मेडिटेशनमुळे पुढे कमी झाले.
आणि
लीनाताई, लीनाताई.
हा.
<laughs>
<laughs> दोन दोन.
लीनाताई, तशी तुम्ही फळा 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 बोलता हो ना.
<laughs> हळू हळू बोलू का?
<laughs> ती वही टाकून द्या. एकाकडे एका सोडून द्या ती वही.
<laughs>
मला माहितीये तुम्हाला खूप काही सांगायचं आहे.
हम्म.
तर मला एक सांगा की मग रेकीला आलो होतो आपण तेव्हा आपल्याला काही हे दुखतं ते दुखतं, आता त्यामध्ये काय बदल आहे?
आता खूप बदल झालाय माझ्या.
बर.
हा, खूप बदल झालाय. बॉडी पेन म्हणजे विचार खूप, मला राग पण येत होता, पटकन राग येत होता. तो राग माझा कमी झालाय.
हं,
आता येतो पण तात्पुरता येतो, नंतर शांत होता होतं.
हं,
घरात वातावरण पण पॉझिटिव्ह झाले आहे.
हं,
मिस्टरांची चिडचिड जास्त होती, तो आता कमी झाली आहे.
हं, हं.
आता खूप छान आहे.
बरं, ते आपलं झोपीचं काय होतं?
हा, झोप मला येत नव्हती, 2-2 3-3 वाजेपर्यंत मला झोप येत नव्हती. आणि त्याच्या तुमच्या रेकीमध्ये आल्यानंतर मला बोलतात आता लगेच झोप येते. तो एक रेकीमुळे, तुमच्या मेडिटेशनमुळे तो एक मला फायदा झाला. <laughs> विचार पॉझिटिव्ह असतात, एनर्जी दिवसभर असते. हा, एवढं सगळं आहे.
अच्छा.
Thank you, thank you.
हा, मला माहिती आहे ना, मग ते कोण कोण काय काय सांगायचं अगोदर. तुम्ही मला कसे म्हणता सर्वजण, मॅडम तुम्हाला कसं प्रॉब्लेम आमच्या लक्षात राहतात, नाही जर लक्षात ठेवणार तर मग कसं काय होणार? हो ना? येस, ते पहिल्यापासून ते काम असतं ना की कोणाला कुठून आपल्याला पुढे काढायचं आहे. तर तुम्हाला लीनाताईच्या बॅचच्या सगळ्यांना माहिती आहे, लीनाताईंनी अगोदर एक वेळ शेअरिंग केलं होतं हो ना. मॅडम मी घरामध्ये रात्री उठून फिरत राहायची.
फिरत <laughs> हो हो हो, फिरत राहायची.
पण काय असते ना, आपण एका लेवलवर आल्यानंतर आपल्याही लक्षात नाही राहत की आपले प्रॉब्लेम काय होते.
ओके.
असं होते ना लीनाताई?
बरोबर बरोबर, हो हो हो, बरोबर.
कारण आयुष्य तेवढं बदलून जातं ऊर्जेसोबत की समस्या विसरून जातो आणि सोल्युशनकडे आपण जातो. आणि यालाच म्हणत असतात रिव्हर्स जर्नी.
हम्म.
काय सांगसाल लीनाताई?
खूप छान. 25 वर्षापूर्वीच आहे. <laughs> 25 वर्षापूर्वीच रिव्हर्स जर्नी आता.
खरंच आहे.
Thank you. माझं तुमच्या ऊर्जेमुळे तुम्हाला धन्यवाद मिळते. तुमच्यामुळे, मेडिटेशनमुळे आणि रेकीमुळे हे सगळं शक्य झालं. नाही तर आम्ही अजूनही डॉक्टरच्याच मागे डॉक्टर डॉक्टर करत राहिले असते, औषधं घेत राहिली असती. पण आता एकही गोळी न घेता सगळे प्रश्न सॉल्व्ह होतात, ते केवळ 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 मेडिटेशनमुळे. आणि समजा कुठेतरी बॉडीमध्ये पेन असेल की काय त्रास असेल तर मीच कुठेतरी कमी पडली असेल मेडिटेशन करायला, असंही म्हणू शकेन मी.
बघा किती स्वीकाराचा भाव आला आहे. जबाबदारी घेतली आहे लीनाताई तुम्ही स्वतःची, म्हणून तुम्ही असं म्हणताय येस की मी जबाबदार आहे.
हो. हो, बरोबर.
जर माझ्या शरीरामध्ये कुठे पेन आहे तर त्याला जबाबदार कोण आहे?
मी आहे.
बहुत बढिया. अच्छा लीनाताई, आपण काय म्हणूया, कशा कशाच्या गोळ्या घ्यायचो आपण?
मग मी थायरॉइडची गोळी घ्यायची.
हा.
थायरॉइड मला आहे.
हं,
आता आता 2 महिन्यापूर्वी बीपीचा त्रास होत होता मला.
हं,
आता नॉर्मल आहे. कालच मी चेक करून आले.
हं, हं,
नॉर्मल आहे, बीपी माझा नॉर्मल आहे आता.
हं. थायरॉइडची गोळी?
थायरॉइडची गोळी 100 होती, 88 80 आली आता. म्हणजे 100 होती, 80 पर्यंत आली.
खूप सुंदर. किती दिवसामध्ये गोळी बंद करून दाखवणार?
हो.
तुम्ही घेतली आहे ना जबाबदारी?
<laughs> हो हो हो.
मग किती दिवसात बंद करणार गोळी मला सांगा, डॉक्टरच्या सल्ल्याने.
डॉक्टरचा जर 2-3 महिन्यांनी चेकअप होतो ना.
2-3 महिने. ओके. पुढच्या 3 महिन्यामध्ये, येस, पुढच्या 3 महिन्यामध्ये लीना तांबे यांची गोळी पूर्णपणे बंद झालेली आहे अशी आपण प्रार्थना करूया.
हो, 3 महिन्यांनी चेकअप करते. पूर्ण पूर्ण.
आणि लीनाताई दररोज मेडिटेशन करत आहे ही पहिली प्रार्थना, एवढं लक्षात घ्या.
प्रार्थना करू. ओके.
है ना?
हो हो.
मी जर मेडिटेशन करणार तर माझी गोळी बंद होणार.
बरोबर आहे.
हा, मी जर मेडिटेशन कमी करणार तर मग नाही, कारण मला माझ्या शरीराला दुरुस्त करायचं आहे, ती प्राण ऊर्जा वाढवायची आहे. मग तो थायरॉइड असू दे, ती बीपी असू दे, शुगर असू दे,
असू दे.
त्या प्रत्येक गोष्टीला दुरुस्त करण्याची क्षमता प्राण ऊर्जेमध्ये आहे.
हो, थांबा जरा.
अरे वा, कोणी एवढं प्रेमानं बोलते?
माझीच मुलगी पप्पांना बोलते.
<laughs>
<laughs> हो, माझीच मुलगी पप्पांना बोलते, तिकडे विचारतात.
अच्छा अच्छा, काय हरकत नाही. लीनाताई, तुमच्यासारख्या मैत्रिणींना काय बरं सल्ला देसाल तुम्ही?
माझ्या मैत्रिणींना मी नक्कीच सांगेन की तुम्ही रेकीमध्ये या, रेकीना जॉईन व्हा. तुमचे जे शारीरिक प्रॉब्लेम असतील, आर्थिक प्रॉब्लेम असतील, ते सगळे मी मिटून जातात. तुम्ही रेकी जॉईन करा.
खूप सुंदर, खूप सुंदर.
ओके.
आणि काय आवडलं तुम्हाला ग्रँड मास्टरला येऊन?
मला ग्रँड मास्टरला ग्रँड मास्टर मेडिटेशन खूप आवडतं.
ओके.
दररोज मी ते करतेच करते. वेळात वेळ काढून ते करते.
आणि सेशन कोणते आवडले? सेशन कोणते आवडले? सेशन मधलं असं नेमकं हे मला फार वेगळं वाटलं किंवा बाबा एक नवं काहीतरी मिळालं.
आता कुठलं सांगू? सगळेच आवडले.
कुठलं कुठलं सांगू?
<laughs>
कुठलं कुठलं सांगू?
सगळेच आवडतात नाही, सगळेच प्रेमाने आणि सगळेच छानपैकी आहे. तुमच्याकडे अनुभव येतो. तुमचा स्वभाव, तुमचं बोलणं हे खूपच आवडतं आणि त्यामुळे ते मी रेकी जॉईन केली.
याला म्हणजे
तुमच्या तुमच्या ह्या आवाजाने, तुमच्या कुतूहल बोलण्यामुळे मी खरं रेकीमध्ये जॉईन झाले. समोरची व्यक्ती पॉझिटिव्ह असेल तर सगळ्या आपल्यामध्ये नक्कीच पॉझिटिव्हिटी येते. हा स्वभाव तुमचा मला खूप आवडला पहिल्यापासून.
वसूल झाले का पण तुमची फी वसूल झाली का मला सांगा?
<laughs> हो हो.
झालं मग.
झालं.
अच्छा. तसं तर लीनाताई तुम्ही अगोदरही छानच होत्या, आल्या तेव्हा पण सुंदरच दिसायच्या. ओके, पण तुम्हाला तुमच्या सुंदरतेमध्ये काय बदल वाटतोय?
<laughs> खूप बदल वाटतो. खूपच. <laughs> कॉन्फिडन्स खूप वाढला. <laughs> माझ्या मिस्टरांना ड्रेस घातलेला आवडत नाही.
कॉन्फिडन्स वाढला.
त्यांना मी साडीच मध्ये पाहिजे असते. <laughs> तरी मी आता रेकीमध्ये आल्यापासून नेहमीच मी ड्रेसवरच असते. बाहेर गेले तर साडी घालते. <laughs> तो एक हे वाढलं. <laughs>
खूप छान. म्हणजे बंड अगोदर घरामध्येच पुकारलाय.
हो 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 हो. खूप बदल झाला, खूपच.
खूप छान. कदाचित त्यांना सुद्धा आता तुम्ही ड्रेसमध्ये आवडत असाल.
हो.
खूप छान. आजचा तुमचा गजरा वगैरे बघून समजतेच आहे सगळ्यांना की येस. हो ना?
काय फक्त गजरा घातला आणि लिपस्टिक लावली बस.
खूप छान. काय ना, गजरा म्हणजे काय तर एक आपण काहीतरी आतून प्रेरणा, हा आनंद
आणि काय नाही केलं, पावडर. हा, पॉझिटिव्हिटी वाटते त्यांना. आनंद वाटतो.
आहे की नाही? हा. तर तो काय होतो हे व्यक्त करण्यासाठी, तो आपण काय म्हणूया, फुलण्यासाठी अधिक स्वतःला ती एक पॉझिटिव्हिटी क्रिएट करणारी ती वस्तू. खूप सुंदर. बापरे, प्रीतीचा हात वर आला आहे. प्रीती काहीतरी म्हणते आहे तुमच्याबद्दल. बोला बाई प्रीती.
वैजयंती माला दिसताय त्या आज.
<laughs> Thank you, thank you, thank you बेटा. माझ्या त्या मुलीसारखीच आहेस तू.
खूप छान दिसताय. एकदम त्यांना पाहिलं पाहिलं तेच आठवलं. मी त्या माझा व्हिडिओ बंद होता, त्याच्यासाठी खास व्हिडिओ चालू केला. म्हटलं यांना पहिले सांगते तुम्ही एकदम वैजयंती माला सारख्या दिसताय. खूप सुंदर दिसताय.
खूप सुंदर.
त्या दिवशी पण तुम्ही जी ग्रीन साडी घातली होती ना, तेव्हा पण मी तुम्हाला तेच बोलली, पण ते कदाचित माझा माईक बंद होता, त्याच्यामुळे तुमच्यापर्यंत तो आवाज नाही पोहोचला.
Thank you तुला. हा.
मी प्रत्येक वेळेस तुम्हाला बघते ना, मी म्हणजे मला खरंच खूप आनंद होतो तुमच्याकडे बघितल्यावर. खूप छान वाटतं एकदम. एक तुमच्या चेहऱ्यात जो freshness आहे ना, तो बघितल्यावर खूप छान वाटतं मला.
Thank thank you, thank you, <laughs> thank you.
खूप छान प्रीती, खूप खूप सुंदर. लीनाताई, मेडिटेशन नियमित करत असता?
हो हो.
बरं, पण तरी मला असं वाटते बऱ्याच ठिकाणी गॅप पडला आहे, तर आपण अधिक मेडिटेशन वाढवूया.
नमस्कार. हो मला.
हो ना. आणि मला माहिती आहे की सेकंड आणि थर्ड डिग्रीचे सेशन घाईघाईमध्ये झाले, मध्ये गावाला वगैरे जावं लागलं, तर पुन्हा आता हे सेशन संपले की एक वेळ रिपीटला बसा.
हो हो.
फर्स्ट टू थर्ड.
रिपीट हो बसणारच आहे मी.
हां, ओके. हां. आणि छानसा प्रवास सुरू ठेवा. तुमच्या असण्याने आता जसं तुमचं कुटुंबामधलं तुम्ही म्हणताय मॅडम आता छान वातावरण आहे, तसंच कायम छान ठेवा.
छान.
तुमच्या असण्याने इतरांच्याही आयुष्यामध्ये असं छान, छान आनंद, खुशी, प्रेम येईल यासाठी एक-एक पाऊल टाका. हो ना?
हम्म. आणि मला एक सांगायचं होतं मॅडम तुम्हाला.
येस. हां, हां.
आम्ही बिझनेस रेकी दिली त्या दिवशी, बिझनेस रेकी दिली.
बरं.
माझ्या मुलाचा आणि जावयाचा एक बिझनेस आहे मच्छीचं, मच्छी स्टॉक करून ते सेल करतात.
हं. हं.
हो, तर मी ती रेकी दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांची मच्छी पूर्ण संपली.
छान.
पूर्ण संपली. मी माझ्या मुलीला सांगितलं, मुलाला सांगितलं, अरे मी आदल्या दिवशी म्हटलं आम्ही बिझनेस रेकी हील केलं होतं, त्यामुळे तुमचे बघा सगळं छान झालं.
हां. हं.
हो म्हणाले छान झालं सगळे, सगळी मच्छी सगळीचे सगळी संपली होती त्यांची.
खूप सुंदर.
हा एक अनुभव म्हणजे आत्ताचाच होता.
येस. अधिक कुठल्या कामासाठी रेकी दिली आहे कधी कोणाला?
कुठल्या नाही देत, तसं काय नाही दिले मला.
हं.
नाही दिले. दिल्यानंतर मी नक्कीच अनुभव मी शेअर करेन.
तब्येतीसाठी. नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
त्याच्यानंतर.
भरपूर अनुभव येणार आहेत. अच्छा, तो लव्ह बॉन्डिंगचा अनुभव तर छानच आहे तुमचा, प्रश्नच नाही.
आहे आहे.
<chuckles> खूप सुंदर. Thank you लीनाताई. तुम्ही एवढ्या उत्साहाने छान तयार झालात, छान सर्वांना आनंदी केलत विशेष. येस, हो ना? हं. येता बरोबर सर्वांनी तुम्हाला सांगितलंच आहे की लीनाताई आज खूप छान दिसत आहेत. तर खरोखर ती तुमची वाढलेली ऊर्जा, त्या बदललेल्या लीनाताई.
हो हो हो.
आम्हाला thank you, thank you, thank you बस एवढं म्हणू शकतो.
Thank you, thank you, thank you सगळं.
कारण कसं आहे ना, मलाही माहिती आहे सगळं की बोलण्यासारख्या गोष्टी खूप आहेत, पण आपल्याला काही गोष्टी बोलण्याचं प्लॅटफॉर्मवर लिमिट आहे. हो ना? रेकॉर्डिंग सेशन आहे, त्यामुळे आपल्याला काय बोलायचं, काय नाही बोलायचं या गोष्टीचं प्रत्येकाला त्या लिमिटमध्ये राहूनच आपण आपले अनुभव शेअर करूया.
हो हो
ओके.
हो.
आनंदी आनंद सर्वीकडे एवढे सर्वजण, हो ना?
Thank you Anand, thank you.
आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे.
Thank you, thank you.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.